नमस्कार मंडळी, गणपतीला कोकणात जाताना सर्वात पहिला प्रश्न पडतो की जायचे कसे? रस्ते मार्गाने जायचे असेल तर मार्ग कोणता निवडायचा? आता कोकणात पुणे कराड मार्गे जात असला तरी तेथून जाणे योग्य आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आम्ही दोन्ही मार्गाने आजच प्रवास केला आहे. आपण मागील सतरा वर्ष सुसाट आणि अपघातमुक्त रस्त्याचे फक्त स्वप्न पाहत आहोत. मुंबई गोवा महामार्ग चौपदरी होणार होता, मात्र अजून फक्त आश्वासनेच पदरात पडत आहेत. रस्ता खराब असल्याने कोकणात जाण्यासाठी पुणे, कराड, आंबा घाट किंवा अणुस्कुरा घाटाचा पर्याय निवडला जातो. गणपतीसाठी टोलमुक्ती देखील मिळत होती. खराब रस्त्याने आणि असुरक्षित रस्त्याने जाण्यापेक्षा वळसा घालून कोकणात जाण्याकडे चाकरमान्यांचा कल जास्त आहे. मात्र आत्ता परिस्थिती बदलली आहे. पुणे सातारा रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी खड्डे आहेत तर अनेक ठिकाणी डायव्हर्शन आहे, त्यामुळे वेग मंदावतो. तर अणुस्कुरा घाटात मागील काही दिवसात दरड कोसळण्याच्या घटना घडल्या, तर आंबा घाटाचं देखील रुंदीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे खड्डे आणि डायव्हर्शन आहे. या सर्व प्रकारामुळे वेळ खूप लागतो, त्यामुळे आपला जुना महामार्गच योग्यच आहे. त्यात कशेडी घाटाचा बोगदा देखील सुरू झालेला आहे, त्यामुळे एक घाट कमी झाल्याने वेळ देखील वाचत आहे. जुन्या महामार्गावर काही ठिकाणी काम सुरू असल्याने गणपतीसाठी वाहतूक कोंडी होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे प्रशासनाने यावर उपाययोजना केली पाहिजे.
मागील वर्षी देखील मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की एक मार्गिका सुरू करणार, मात्र ती देखील आत्तापर्यंत सुरू झालेली नाही आहे. अजूनपर्यंत आत्ता आम्ही जो लांजावरून मुंबईच्या दिशेने प्रवास केलेला आहे यामध्ये रस्ता बऱ्यापैकी चांगला होता. मात्र मी या ज्या गावात आलेलो आहे, आपण आता बघू शकतो की या रस्त्यावर अजूनही काम चालू आहे. हे जे गाव आहे हे टेंबले गाव आहे आणि या ठिकाणी अजूनही हा जो ब्रिज आहे त्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळेच ही बाजूची जी वाहतूक कोंडी आहे ही आता आपल्याला नजरेस पडते. गणपतीमध्ये तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही आहे. त्यामुळेच जे प्रशासन आहे त्यांनी देखील आता या पूर्ण रस्त्यावर पूर्ण लक्ष देण्याचं गरजेचं आहे.
मात्र वाहतूक कोंडी होण्यास आपण पण जबाबदार असतो. ओव्हरटेक करताना देखील अतिघाई केली जाते. वाहतूक कोंडी होण्यास सर्वात महत्त्वाचं म्हणजे रांग सोडून पुढे जाणे आणि वाहतूक कोंडीत भर घालणे. त्यामुळे शिस्तीत गाडी चालवणं हे देखील आपले कर्तव्य आहे. मुंबईवरून निघाल्यानंतर मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेने खालापूर पहिला टोल नाका क्रॉस केल्यानंतर लेफ्टने बाहेर पडायचं, तिथून पाली गणपती मार्गे मुंबई गोवा महामार्गानं प्रवास सुरू करायचा. माणगावपासून खेड चिपळूण इथून पुढे जवळपास संगमेश्वरपर्यंत खूप चांगला रस्ता आहे. या रस्त्यावर मुख्य हायवेनेच प्रवास करा.
संगमेश्वर ते लांजा खूप खराब रस्ता आहे, म्हणून हा रस्ता टाळा. संगमेश्वरला एस टी स्टँडच्या बाजूलाच डावीकडे देवरुखकडे जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्याने निघायचं. देवरुखवरून साखरपा येथून थेट लांजा किंवा वाटूळला पोचा. रात्रीचा प्रवास करताना झोप पूर्ण असेल तरच ड्रायव्हिंग करा, नाहीतर रात्रीचा प्रवास टाळा. मी तर म्हणतो रात्रीचा प्रवासच टाळा, दिवसाचा प्रवास करा. या जुन्या मार्गावर सी एन जीचे पंप भरपूर आहेत, मात्र गणपतीसाठी भरपूर गाड्या असल्याने सी एन जी पुरत नाही. त्यामुळे तासन तास रांगेत उभे राहण्यापेक्षा पेट्रोलचा वापर केल्यास जास्त काही फरक पडत नसावा. शेवटी डिसिजन ते आपणच घ्या. मात्र लाडक्या बाप्पाचं दर्शनाला जाताना सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.
Audio Jungle.